विद्यार्थी मित्रांनो, निबंध लिहिताना कोणते मुद्दे लक्षात घ्यायला हवेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.
निबंध लिहिताना पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा तो म्हणजे निबंधाचा विषय नीट समजून घ्यायला हवा. आपल्याला कोणत्या विषयावर काय लिहायचे आहे हे अगोदर आपण मनात ठरवायला हवे. त्यानंतरचा मुद्दा आहे निबंधाची रचना. निबंध हा मुख्यतः तीन भागामध्ये लिहिला जातो. त्यामध्ये पहिला भाग असतो प्रस्तावनेचा. निबंधाच्या प्रस्तावनेच्या भागात आपण विषयाची ओळख व आकर्षक सुरुवात करणे आवश्यक असते. दुसरा भाग म्हणजेच मेन बॉडी. यामध्ये निबंधाच्या विषयाचे विविध पैलू, उदाहरणे, कारणे, परिणाम इत्यादींची मांडणी आपल्याला करावी लागते. आणि तिसरा भाग आहे उपसंहार. यामध्ये निबंधाचा शेवट, सारांश असतो. म्हणजेच ज्या विषयावर आपण निबंध लिहित आहोत त्याचा आपल्या व्यक्तिमत्वावर, समाजावर काय कसा प्रभाव पडतो ते या भागामध्ये आपण लिहू शकतो. इथे तुम्हाला स्वच्छता ही सेवा आहे या विषयावर निबंध लिहायचा असेल तर प्रस्तावनेमध्ये स्वच्छतेचे महत्त्व, मुख्य भागामध्ये तुम्ही शारीरिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतात या बाबतीत लिहू शकता. उपसंहार यामध्ये आपण आपली जबाबदारी म्हणून काय करू शकतो हे आपल्याला या शेवटच्या भागात लिहायचे असते. त्यानंतर निबंध लिहिताना तिसरा मुद्दा लक्षात ठेवायचा तो म्हणजे भाषाशैली सुलभ व समर्पक असायला हवी. म्हणजेच भाषा निबंध लिहिताना सोपी, शुद्ध आणि स्पष्ट असावी. अलंकारिक किंवा प्रभावी शब्दांचा वापर आपण तिथे करायला हवा. त्यानंतरचा मुद्दा आहे परिच्छेदांची विभागणी. निबंध लिहिताना आपल्याला नवीन मुद्दा मांडायचा असेल तर त्या नवीन मुद्द्याची सुरुवात नवीन परिच्छेदात करावी. त्याची रचना नीट आणि सुसंगत असायला हवी. म्हणजेच मुद्दा सोडून उगाचच आपलं काहीतरी लिहू नये. आपला पुढचा मुद्दा आहे योग्य शब्दसंख्या पाळा. म्हणजेच तुम्ही कोणत्याही एका ठराविक इयत्तेसाठी किंवा परीक्षेसाठी निबंध लिहित असाल तर त्याची शब्दसंख्या ठरवलेली असते, त्यानुसारच तुम्ही निबंध लिहायला हवा.
त्यापुढील मुद्दा आहे स्वतःचे विचार मांडायला हवेत. निबंध लिहिताना स्वतःची मते, भावना आणि दृष्टिकोन मांडायला हवा. उदाहरणे देऊन आपले मुद्दे आपल्याला स्पष्ट करता यायला हवे. कोणत्याही विषयावर निबंध लिहिता येण्यासाठी, स्वतःचे विचार मांडता येण्यासाठी आपले अवांतर वाचन असणे गरजेचे आहे. आपले अवांतर वाचन चांगले असेल, लिहिता येत असेल तर आपण आपले स्वतःचे विचार चांगल्या प्रकारे मांडू शकतो. त्यापुढील मुद्दा आहे शुद्ध लेखन आणि विरामचिन्हे यांची काळजी. निबंध लिहिताना व्याकरण दोष व शुद्ध लेखन चुका कटाक्षाने टाळायला हव्यात. योग्य ठिकाणी पूर्णविराम, स्वल्पविराम यांचा वापर आपल्याला करता यायला हवा, कारण परीक्षेमध्ये बरेच मार्क्स, गुण आपले व्याकरण दोष व शुद्ध लेखनातील चुकांमुळेच जातात. आणि शेवटचा मुद्दा आहे, आपला निबंध पूर्ण लिहून झाल्यानंतर तो एकदा वाचून बघायला हवा. निबंध लिहून झाल्यानंतर वाचल्यामुळे निबंधातील त्रुटी म्हणजेच चुका आपल्या लक्षात येतात. आता आपण निबंध लेखनामुळे कोणत्या गुणांचा विकास होतो हे पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे विचारशक्ती, थिंकिंग ॲबिलिटी. एखाद्या विषयावर विचार करून आपले मत मांडावे लागते, त्यामुळे आपल्यातील विचारशक्तीचा विकास होतो. निबंध लेखनामुळे आपल्यातील भाषा कौशल्य वाढते. योग्य शब्दांची निवड, व्याकरण, वाक्यरचना यांचा सराव होतो, त्यामुळे आपोआपच आपले भाषा कौशल्य विकसित होते. कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन. रचनात्मकतेने व कल्पकतेने निबंध लिहिताना कल्पनाशक्ती वाढते. निबंध लेखनामुळे आपल्यातील संघटन कौशल्य म्हणजेच ऑर्गनायझेशन स्किल हे विकसित होते, कारण आपण निबंध लिहित असतो तेव्हा आपला मुद्दा योग्य क्रमाने मांडतो, परिच्छेदांची मांडणी योग्यरित्या करतो, त्यामुळे आपल्यातील संघटन कौशल्य विकसित होत असते. तसेच स्वतःचे विचार मांडण्याची क्षमता, स्वतःची मते स्पष्टपणे आणि प्रभावीपणे मांडण्याचा आत्मविश्वास निर्माण होतो. विविध सामाजिक विषयांवर लिहिल्यामुळे समाजात काय चालले आहे याची जाणीव निर्माण होते. तसेच निबंध लेखनामुळे आपल्यातील एकाग्रता व चिकाटी या गुणांचा विकास होतो. एकाच विषयावर सतत विचार करून लिहिताना एकाग्रता वाढते, चिकाटी वाढते. मानवी भावना, समस्या आणि समाजातील घटक याविषयी संवेदनशीलता निर्माण होते. या गुणांचा विकास कशा पद्धतीने होतो ते आपण उदाहरणादाखल बघूयात. स्वच्छ भारत अभियान या विषयावर निबंध लिहिताना विद्यार्थी स्वच्छतेचे महत्त्व समजून घेतात, त्याबद्दल विचार करतात आणि त्यांचा दृष्टिकोन मांडतात. यामुळे वरील सर्व गुणांचा विकास होतो. तर हे होते निबंध लेखनाचे काही महत्त्वाचे मुद्दे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.